सोपी रोजची वाक्य हे माझं पुस्तक जर तुम्ही पंचवीस जुलै ते पाच ऑगस्ट पंचवीस जुलै ते पाच ऑगस्ट या दहा दिवसात घेतलं तर तुम्हाला ते एकशे नव्याण्णव या या पुस्तकाच्या खऱ्या किमतीला ते मिळणार आहे, कारण शिपिंग चार्जेस किंवा डिलेवरी चार्जेस तुम्हाला फ्री फुकट असणार आहे. ते चार्जेस ॲक्च्युली मी भरणार आहे तुमच्यासाठी. नोशन प्रेस या लिंकवरूनच हे पुस्तक घेतलं तर हा डिस्काउंट तुम्हाला मी देणार आहे. म्हणून निश्चितप्रमाणे नोशन प्रेस ही लिंक मी ह्याच शॉर्टच्या खाली कमेंटमध्ये देते आहे. पहिलीच कमेंट ती असेल माझी लिंकची. त्या लिंकवरूनच पंचवीस जुलै ते पाच ऑगस्ट ह्या दहा दिवसात हे पुस्तक मागवा, जास्तीत जास्त फायदा करून घ्या, कारण ते डिलेवरी चार्जेस जे चाळीस पन्नास रुपये जास्त होतात पुस्तकाच्या किमतीपेक्षा ते मी भरणार आहे. कारण मनापासून माझी इच्छा आहे की भरपूर लोकांनी हे पुस्तक.